नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आपल्या मनातील इच्छा श्री स्वामी समर्थ महाराजांना कशा सांगाव्यात, आपल्या अडचणी, आपलं दुःख, आपले संकटे आपण बाहेरच्या माणसांना सांगतो, पण आपण बाहेरच्या माणसांना सांगितल्यानंतर आपलं दुःख कमी होतं का? तर नाही. तर आपण स्वामी महाराजांना आपल्या गाऱ्हाणी कशी सांगावीत, आपल्या अडचणी कशा सांगाव्यात हे आपण जाणून घेऊया. बघा, आपण जर स्वामींच्या सेवेत आलो तर आपली वेळ कितीही खराब असू द्या, आपले ग्रह कितीही आपल्यावर बिघडलेले असू द्या, तरीसुद्धा आपण एकदा सेवेत आलो की आपली पूर्ण जबाबदारी स्वामी महाराज स्वतःवर घेतात. फक्त आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि श्रद्धेने त्यांची सेवा केली पाहिजे. तर आपण या सेवेत आल्यावर आपल्या जी कोणती संकटे, दुःख येणार आहे ती स्वतः स्वामी महाराज स्वतः घेतात. म्हणजे हातावर येणारं बोटावर येतं आणि बोटावर येणारं नखावर येऊनच निभवतं. स्वामी महाराज आपल्याला यातून व्यवस्थित तारतात. त्यामुळे आपण आपली गाऱ्हाणे आपण महाराजांना कशी सांगावी हे आपण जाणून घेऊया. दुःख तर प्रत्येकाच्याच आयुष्यात असतं, पण त्यातून सुद्धा बाहेर निघणं गरजेचं असतं. त्यामुळे आपण थोडं स्वामी महाराजांना शरण जावं आणि आपण आपल्या मनातील इच्छा, आपल्या दुःख, संकटे, अडचणी आपण त्यांना सांगावे. आपली नेहमीची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरनं दिवा, अगरबत्ती, धूप, दीप आपण महाराजांना ओवाळून घ्यायचे आहे. आपण महाराजांना शरण जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे, तुमचं जे कोणतं दुःख आहे, तुमच्या अडचणी आहेत, तुमची संकट आहेत, ती तुम्ही महाराजांना सांगायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला तिथं बसायचं आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे, थोडासा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, तुम्ही जर तुमची गाऱ्हाणे, तुमच्या अडचणी, दुःख जर महाराजांना अशा पद्धतीने जर तुम्ही सांगितले तर त्यातून तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी मार्ग निघणार आहे. म्हणजे कुणाच्या तरी थ्रू म्हणा, तो ते तुम्हाला मार्ग बाहेर काढणार आहेत. त्यामुळे महाराजांवर विश्वास ठेवा आणि विश्वासाने त्यांची सेवा करा. तुमच्या एकही संकट अशी येणार नाही, तुमच्या वेळसुद्धा अशी येणार नाही की तुम्ही एकदम दुःखात बुडलेला आहे, तुमच्यावर संकटे खूप आहेत, अडचणी आहेत. बघा, तुम्ही जर सेवेत असाल तर अशी वेळ तुमच्यावर कधीच स्वामी महाराज येऊन देणार नाहीत. हां, दुःख तर येणारच, दुःख कुणालाही चुकलेलं नाही, पण त्यातून सुद्धा आपण आपले महाराज आपल्याला तारणार आहेत. बघा, महाराजांच्या आज्ञेसु आज्ञेनुसार झाडाचं पानसुद्धा हलत नाही. आपण तर कोण माणूस आहोत, पूर्ण ब्रह्मांड ब्रह्मांडांचे नायक आहेत ते. त्यामुळे महाराजांवर विश्वास ठेवा आणि श्रद्धेने त्यांची सेवा करा. तुमची जी कोणती अडचण आहे ती महाराजांना बघा सांगायच्या आधी महाराजांना ती कळत असते. आपली तर सांगायची गरजच नाही, पण तरीसुद्धा आपले मागील कर्म जर दूषित असेल तर आपल्याला अडचणी सुटण्यासाठी, मार्ग निघण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागेल. तुम्ही फक्त महाराजांवर विश्वास ठेवा, महाराज तुम्हाला नक्कीच तारणार आहेत. त्यामुळे महाराजांवर विश्वास ठेवून तुम्ही नित्यसेवा करत राहा. तुमची नेहमीची देवपूजा केल्यानंतर थोडा वेळ महाराजांजवळ बसा. दररोज तुम्ही थोडा थोडा वेळ महाराजांसाठी द्या. तुमची जी कोणती संकटे आहे, तुमची गाराणे आहे ती तुम्ही स्वतः स्वामी महाराजांना सांगा. आपण जर इतर मा इतर माणसांना आपली गाराणी सांगितली तर लोक ऐकून घेतात आणि नंतरनं ते चर्चा करतात, आपल्याला ते नावं ठेवतात. त्यामुळे तुम्ही असं करू नका. बाहेरच्या माणसांना गाराणी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः स्वामी महाराजांजवळ बसा. रोजचे तीन अध्याय, अकरा माळी जप, अकरा माळी जप जर तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही एक माळसुद्धा जप तुम्ही करू शकता. आणि नंतरनं महाराजांना सांगा. पण शक्यतो बघा नित्यसेवा जर तुम्ही दररोज करत असाल तर तुमच्या ही वेळ येणार नाही की तुमची गाराणे मांडण्यापर्यंत तुम्हाला वेळ मिळणार. आणि त्यातून सुद्धा जर तुम्हाला मार्ग निघत नसेल तर तुम्ही केंद्रात जाऊन सेवा घ्या आणि जी सेवा सांगतात ती सेवा तुम्ही पूर्ण करा. सेवा पूर्ण करण्याच्या तुमचे प्रश्न सुटलेले असतील, तुमचे गाराणे मिटलेले असतील. तर खूप सोपा उपाय आहे, तुम्ही हा नक्की करून बघा. जर दवाखान्याच्या जर तुमच्या कोणत्या अडचणी असतील, बाबा दवाखाना जर तुम्हाला बऱ्याच दिवसापासून मागे लागलेला असेल, तुम्हाला त्यातून बाहेर निघायचं आहे, तुम्ही खूप प्रयत्न करताय पण तुम्हाला बाहेर जर निघता येत नसेल तर तुम्ही अवश्य केंद्रात जा आणि केंद्रातून सेवा घ्या. केंद्रातल्या सेवा कधीही वाया जात नाहीत. त्याचबरोबर तुम्ही योग्य डॉक्टरांची ट्रीटमेंटसुद्धा घेऊ शकता आणि लवकर त्यातून बाहेर पडू शकता. काही वेळेला काय होतं बघा, आपण खूप साऱ्या सेवा करतो, उपाय करतो, उपासना करतो, तरीसुद्धा आपल्याला फरक पडत नाही. त्याचं कारण एक आहे, ते म्हणजे आपले मागील कर्म जर दूषित असेल तर आपल्याला लवकर फरक पडत नाही. म्हणजे आपण केलेल्या सेवा आपल्याला लवकर फळ देत नाहीत. बघा महाराजांचं एकदा जरी दिवसभरात एकदा जरी तुम्ही नाव घेतलं ना तरी ते थेट त्यांच्यापर्यंत पोचत असतं. ते कधीच वाया जाऊ देत नाहीत. ह्याचा सगळा हिशोब महाराजांकडे स्वतः स्वतःकडे असतो. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की सेवा करूनही फळ मिळत नाही किंवा आम्हाला योग्य मार्गदर्शन करणारा कोणी नाही. म्हणजे बघा आपण काय होतं, आपण एखाद्या कामात आपण फसतो, आपल्याला काही समजत नाही आणि आपण असंच गुंतत जातो त्याच्यात आणि आपलं खूप नुकसान होतं. त्यावेळेस आपल्याला काय वाटतं की आपण आधीच विचार केला असता, चांगल्या माणसांचा सल्ला घेतला असता तर ही वेळ आज आपल्यावर आलेली नसती. पण बघा आपले स्वामी आपले गुरु आहेत आणि प्रत्येक गोष्ट गुरुला विचारूनच करायची असते. त्यामुळे तुम्ही काय करत जा, महाराजांना विचारत जा. कसं विचारायचं बघा, समजा तुम्हाला नवीन फ्लॅट घ्यायचा आहे किंवा नवीन घर बांधायचं आहे, मग तुम्हाला काय करायचं आहे, दोन चिठ्ठ्या करायच्या आहेत. एक महाराज मी नवीन घर बांधणार आहे, बांधू का नको असं तुम्हाला विचारायचं आहे. त्यानंतर तुमची नित्यसेवा करायची आणि ती चिठ्ठी महाराजांसमोर एक रात्रभर ठेवली तरी चालेल, एक एक दोन तास ठेवल्या तरीसुद्धा चालते. नंतर त्या चिठ्ठ्या उचलायच्या, डोळे बंद करायचे, चिठ्ठ्या खाली टाकायच्या, त्यातून एक चिठ्ठी उचलायची आणि बघायचं. जी पहिली चिठ्ठी निघल तोच खरं म्हणजे आपण तोच खरा निर्णय घ्यायचा. आणि मग चिठ्ठी जर आलं ठीक आहे तुम्ही करा, तर तुम्ही तुम्ही नवीन बांधकाम नवीन फ्लॅट तुम्ही घेऊ शकता, बांधकाम चालू करू शकता. पण जर नाही आलं तर तुम्हाला थोडा वेळ वाट बघावं लागेल, महाराजांची सेवा करावं लागेल आणि त्यांना विनंती करावं लागेल की आम्हाला अमुक अमुक फ्लॅट घ्यायचं आहे किंवा आम्हाला नवीन घराचं बांधकाम करायचं आहे महाराज, अशी तुम्हाला विनंती करायची आहे. बघा थोड्या दिवसानंतर परत तुम्ही महाराजांजवळ ह्या दोन चिठ्ठ्या ठेवायच्या आणि परत उचलायची. बघा नक्की महाराज हो म्हणणार आहेत. मी स्वतःसुद्धा अशीच करत असते आणि आपल्या गुरुला मी विचारत असते. म्हणजे स्वामी आपले सर्वांचे गुरु आहेत, मग प्रत्येक काम महत्त्वाचं काम करताना आपल्या गुरुला विचारायला पाहिजे. तर मी अशा पद्धतीने विचारत असते आणि आपली जी कोणती संकटे अडचणी आपली गाराणे आहेत ती महाराजांना मी अशी सांगत असते. बघा एक दोन तीन दिवसात आपल्याला काही ना काहीतरी मार्ग निघतो. ज्यावेळेस आपण आपली गाराणे महाराजांजवळ मांडतो त्यावेळेस त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग नक्कीच निघत असतो. म्हणजे आपल्याला काही नाही काही कोण नाही कोणतरी काहीतरी सांगत असतं आणि आपण यातून बाहेर पडत असतो. तर तुम्ही सुद्धा नक्की असंच महाराजांना गाराणे सांगत जा किंवा महत्त्वाचे काही काम असेल तर तुम्ही असे विचारत जा. स्वामी महाराज नक्की तुम्हाला यातून मार्ग काढतील. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ.